नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी. टीईटी संबंधी दोन दिवसात उच्चस्तरीय समितीची बैठक अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत शिकवत असलेल्या सेवेतील सर्व शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक राहील. हा सुप्रीम कोर्टाचा आदेश रद्द करावा यासाठी राज्य सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करावी ही मागणी जोर धरत आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे माजी आमदार शिवाजी पाटील, गटाचे राज्य सल्लागार राजाराम वरुटे, संभाजी बापट, राजमोहन पाटील, प्रशांत पोतदार, बाजीराव कांबळे, हातकंगले तालुका अध्यक्ष अनिल चव्हाण, शिवाजी चौगुले, पोपट पाटील, दत्तात्रय एकसिंगे, अनिल कंगने, विजय मालाधारी, विजय माने आदीच्या शिष्टमंडळाने यासंबंधी खासदार धैर्यशील माने यांची भेट घेऊन वस्तुस्थिती मांडली होती. त्यानुसार खासदार माने यांनी रविवारी चोवीस चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिक्षण मंत्री दादा भुसे यांची भेट घेतली. त्यांच्यासमोर शिक्षकांच्या भावना मांडल्या. त्यावर शिक्षण मंत्री भुसे यांनी टीईटी संबंधी सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल करण्याबाबत चर्चा करण्यासाठी दोन दिवसात सरकारच्या उच्चस्तरीय समितीची बैठक घेऊ असे आश्वस्त केले. सुप्रीम कोर्टाने इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिकवणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, खासगी अनुदानित या सर्व शाळेतील शिक्षकांना टीईटी अनिवार्य केली आहे आणि सेवेतील शिक्षकांनी येत्या दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण बंधनकारक केले आहे. जे शिक्षक टीईटी उत्तीर्ण होणार नाही त्यांना सेवानिवृत्ती द्यावी लागणार आहे. शिवाय सेवेतील शेवटचे पाच वर्ष शिल्लक असलेले जे शिक्षक टीईटी उत्तीर्ण होणार नाही त्यांना पदोन्नती वेतनवाढ मिळणार नाही असं म्हटलं आहे. हा सारा प्रकार शिक्षकांवर अन्याय करणारा आहे. शिक्षक होण्यासाठी आवश्यक सगळ्या पदव्या प्रशिक्षण पूर्ण करून सगळेजण शिक्षकी पेशामध्ये कार्यरत आहेत. हजारो शिक्षकांची पंचवीस ते तीस वर्षाची सेवा झालेली आहे. मात्र आता टीईटी बंधनकारक केल्यामुळे अनेकांना नोकरीवर परिणाम संभवत आहे. या साऱ्या बाबी खासदार माने यांनी शिक्षकांतर्फे मांडल्या तरी सुप्रीम कोर्टाने प्राथमिक शिक्षकांना यामधून वगळावे, अनिवार्य केलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेसंबंधी पुनर्विचार करावा, यासाठी राज्य सरकारने पुढाकार घ्यावा असे माने यांनी सांगितले. तेव्हा मंत्री भुसे यांनी दोन दिवसात उच्चस्तरीय समितीची बैठक घेऊन होईल असे स्पष्ट केले. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.